दरम्यान लक्षवेधी लढत असलेल्या अहमदनगर दक्षिण मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागलंय. इथे युतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आघाडीचे उमेदवार sangram jagtap यांच्यात काट्याची टक्कर आहे. सुजय विखे यांनी मात्र विजय निश्चित असल्याचं म्हटलंय. वडील राधाकृष्ण विखे पाटील आणि आई शालिनीताई विखे पाटील यांचा शुभाशीर्वाद घेतलाय. दोघांनी विजय भाऊ आशीर्वाद दिल्याचं त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर पवारांनी व्यक्तिगत पातळीवर वक्तव्य केल्यानं वाईट वाटल्याचंही म्हटलंय. स्वतःचं मतदान नसलं तरी मतदान मात्र भरभरून मतदान करणार असल्याचं विखे यांनी म्हटलंय.
खरं तर ही निवडणूक अत्यंत कसोटीची निवडणूक आहे, कारण सुरुवातीला आघाडीकडून प्रयत्न होता, मात्र तिकडून राष्ट्रवादीने उमेदवारी किंवा मिळाली नाही, नाईलाज असतो भाजपामध्ये प्रवेश करावा लागला, विखे साहेबांची अडचण झाली. ह्या सगळ्या परिस्थितीला पवार कुटुंब कुटुंबीय कितपत जबाबदार आहे?
शंभर टक्के, एकशे एक टक्के.
किंवा ज्या पद्धतीनं दिवंगत स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांचे विधान करण्यात आलं, याच्यामुळे कितपत आपल्या मन मानसिक किती परिणाम झाला?
नाही, आमच्या कुटुंबाविषयी दुर्दैवाने निवडणूक विकासावर झाली पाहिजे होती, ती विकास सोडून व्यक्तिद्वेषावर केली गेली आणि हेच खरं या ठिकाणी आमच्या या नगर जिल्ह्याच्या जनतेच्या मनात काय नेमकी झालेलं आहे, राजकारण कुठल्या पद्धतीने झालं आणि काय केलं गेलं. आणि म्हणून त्या ठिकाणी मी जरी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी नव्याने आलो, मला पक्षाने उमेदवारी दिली, तरी म्हणून खासदार गांधी साहेब असतील, आमचे सगळे जेवढे पक्षाचे शिवसेना, रासप, आर पी I सगळे मित्र पक्षाचे आणि नगर जिल्ह्याच्या जनतेने स्वीकारलं. त्याचं कारण आहे की त्यांना कळालं की ही परिस्थिती जी माझ्यावर ओढून आली, मी माझ्या स्वार्थासाठी आलो नाही, पण या ठिकाणी व्यक्ती द्वेष आणि कौटुंबिक द्वेष झाल्यामुळं या मुलाकडे दुसरा कुठलाही पर्याय राहिला नव्हता आणि म्हणून त्यामुळे लोकांची सहानुभूती माझ्याबरोबर आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.